तर आजची सुरुवात झाली अशी, देवाला जात असल्याने मी श्रीफळ सोलून घेतलं आणि आम्ही निघालो शुकाचारी येथे. Hello guys, welcome back to my channel. तर आम्हाला घेण्यासाठी आले होते माझे छोटे मामा. तर हा प्लॅन त्यांनीच केला होता. मामा सांगतायत म्हटल्यानंतर भाचीने तर तयार व्हायलाच हवं, म्हणून मी तयार झाले शुकाचारी येथे जाण्यासाठी. जाण्याआधी आम्हाला मामांनी पिक केलं आणि आम्ही निघालो शुकाचारीला. जात असताना आम्ही एवढे जण होतो. फायनली आम्ही शुकाचारी येथे पोहोचलो. तर हे आहे शुकाचारी देवस्थान. तर इथे श्रावण महिन्यामध्ये यात्रा असते. तर इथे यात्रेनिमित्त पार्किंगची सोय केली आहे. तर आपण आत जाण्यासाठी इथूनच एंटर करणार आहोत. त्याआधी मामानी गाडी पार्क केली. त्यानंतर आम्ही निघालो दर्शन घेण्यासाठी. तर इथे पावसाळ्यामध्ये येत असताना थोडंसं जपून चालावं लागतं. त्याचं कारण असं आहे, पावसाळ्यामुळे काही ठिकाणी दगड कोसळतात. इथे मला आल्यानंतर एकच डायलॉग सुचला.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके.
एवढ्या पायऱ्या चढून मामी खूपच थकल्या, त्यामुळे मामींनी मामांकडे मुलगी दिली.
तर इथे
पावसामुळे पायऱ्या खराब झाल्या आहेत.
पावसाने झालेला याचा परिणाम. इथे बांधकामही सुरू होतं.
तर इथे काही माहिती दिली आहे. इथे काही सूचना दिलेत.
हे किती छान मोठं झाड आहे.
अशी झाडे आता खूप कमी प्रमाणामध्ये बघायला मिळतात. तर इथे गौमुखातून पाणी खाली पडते. तर इथे मला आल्यानंतर एक इन्फॉर्मेशन मिळाली, ती म्हणजे ही, जे या कुंडातून पाणी येते ते डोंगरातून येतं. इथल्या पायऱ्या उतरत असताना एक काळजी घ्यावी लागते, कारण इथे खड्या पायऱ्या आहेत. तर हा आहे मंदिराजवळ असलेला आसपासचा परिसर.
जैसे आंखों की डिबिया में निंदिया और निंदिया में मीठा सा सपना और सपने में मिल जाए फरिश्ता सा कोई. जैसे रंगों भरी पिचकारी, जैसे तितलियां फूलों की क्यारी, जैसे बिना
तर हे आहे मुख्य मंदिर. इथे महादेवाची पिंड आहे आणि हे पांडवकालीन मंदिर आहे, कारण या मंदिराची स्थापना पांडवांनी केली आहे असं सांगितलं जातं. तर इथले जे कामकाज आहे, तर हे पूर्ण मंदिर दगडामध्ये कोरलं गेलं आहे. पहिला हे मंदिर असं नव्हतं, आता याला कलर दिला आहे. यानंतर सर्वांनीही दर्शन घेतले. आता आपण गुहेमधले दर्शन घेऊया. तर इथे तुम्हाला एक मूर्ती दिसतेय. तर असं सांगितलं जातं की इथं शुकमुनीचं आश्रम होतं. जेव्हा इंद्राने रंभेला तप भंग करण्यासाठी पाठवलं होतं, तेव्हा ते शुकमुनी या गुफेमध्ये ते गायब झाले होते, म्हणूनच इथे शुकाचार्य असे नाव पडले. इथे अजून एक गुफा आहे, छोटीशी आहे. इथे महादेवाची पिंड आहे. आता आपण त्याचंही दर्शन घेऊया. यामध्ये जात असताना असं बसूनच जावं लागतं, कारण खूपच छोटी गुफा आहे. इथे वानर असल्यामुळे माझी दीदी खूपच घाबरत होती.
होय होय.
नाही नाही, होय.
मांजर नाही. होय होय.
ए नाही, मुठीने घेते व्हय?
तर इथे मामा मामीचे फोटोशूट सुरू आहेत आणि त्यांची कॅमेरामॅन मी आहे. इथे लहान मुले पोहण्यासाठी सुद्धा येतात.
मन भवर उठे, तन सिहर उठे, जब खबर उठे के आवे सिंघम. ना अगर चले ना मगर चले, बस कहर चले जब आवे सिंघम.
चला.
त्यानंतर आम्ही निघालो.
अशी मोठमोठी दगडे आहेत.
जाण्याआधी थोडे फोटो व्हिडिओ काढले.
अगं, तिथं पण लय पायऱ्या चढायची.
पायऱ्या चढून वर आल्यानंतर खूपच भूक लागली. त्यानंतर आम्ही आणलेला खाऊ.
आता आम्ही चाललो आहे गणपतीला. करवंदाचा सीझन गेला की व.
इथे मामींना करवंद खायची इच्छा झाली, खरं तर करवंद नसल्याने त्यांना भेटली नाही.
ए, खरं ती ती आहे ह्याच्यात का नाही?
त्यानंतर गणपती बाप्पाचे आम्ही दर्शन घेतले.
असं काय आहे? बस.
फायनली आम्ही बहिर्जी नाईक यांच्या समाधीजवळ पोहोचलो. यालाच बानुरगड असेही म्हणतात.
इथंच ठेवा की चपला.
तर ही आहे बहिर्जी नाईक यांची समाधी.
ते चिमण्यांसाठी व्यवस्था केली.
दिन रंग जाए तेरी कस्तूरी रैन जगा।
त्यानंतर आम्ही आलो लोकरेवाडीमध्ये. तर इथे बाळूमामांचे मंदिर आहे. आम्ही त्यांचेच दर्शन घेण्यासाठी आलो होतो. त्यानंतर आम्ही बाळूमामाच्या मंदिरामध्ये आलो. तर हे आहे बाळूमामांचे मंदिर. तर ही होती मंदिरामध्ये काढलेली रांगोळी. सगळ्यांचे दर्शन घेऊन झाल्यानंतर मीही दर्शन घेतले. तर हे आहे बाळूमामांचे मंदिर. असेच एक मंदिर तुम्ही आदमापूर येथेही पाहिले असेल. तुम्ही मंदिर ते पाहिलं नसेल तर कोल्हापूर देवदर्शन या ब्लॉग मी तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही तिथे जाऊन माझा ब्लॉग बघू शकता. दर्शन घेऊन झाल्यानंतर मी भंडारा लावून घेतला आणि तो भंडारा मला मामींनी लावला. तुम्ही माझ्या डोक्याच्या वरील भागावर पाहिलं तर तुम्हाला 108 शिवलिंगांचे दर्शन होईल.
सध्या तर या मंदिराचे अजून कामकाज सुरू आहे, त्यामुळे मला तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करता येणार नाहीत. तशा तर मी तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी दाखवल्या आहेत आणि शेअरही केल्या आहेत. तर या मंदिरामध्ये आहेत शिवलिंग. ज्यांनी या मंदिराचे दर्शन घेतले आहे त्यांनी प्लीज मला कमेंट करून सांगा, मी काही विसरले आहे का? मी ती गोष्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये शेअर करेन. मंदिराच्या पुढे अशा या मूर्त्या आहेत ज्या की खूपच सुंदर आहेत. तसे तर मी या मंदिरामध्ये पहिल्यांदाच गेले होते, त्यामुळे मला या मंदिराचे काही गोष्टी माहीत नाही. तुम्ही जर मला त्या गोष्टी कॉमेंट करून सांगितलं तर मला त्या गोष्टी समजतील. मामांच्या मंदिराच्या पायथ्याजवळच इथेच एक मंदिर होतं. तर मी सांगितल्याप्रमाणे इथेही कामकाज सुरूच होतं. तर या मंदिरामध्ये सर्व देवदेवतांचे स्टॅच्यू होते. त्यांचे कोरीव काम पाहून खूपच आनंद झाला. अशाच युनिक गोष्टी पाहायला मला खूपच आवडतात. तर कॉमेंट करायला विसरू नका. तर हा होता होम. यानंतर आम्ही गणपतीच्या मंदिरामध्ये गेलो. तर इथे आम्हाला अष्टविनायक याचंही दर्शन झालं.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा. दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा.
तर गाभाऱ्यामध्ये अजून एक मंदिर होतं, तिथे शिवलिंग होतं. तर या मंदिराचे पूर्ण कामकाज हे दगडापासून केलं आहे. यानंतर सर्वांनी दर्शन घेतले. त्यानंतर माझाही नंबर लागला. त्यानंतर मीही दर्शन घेतले. तर तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का, नंदीच्या कानामध्ये इच्छा का सांगितली जाते? कारण नंदी ही शंकराच्या जवळचं वाहन आहे. नंदीला इच्छा सांगितल्याने नंदी महादेवांपर्यंत इच्छा पोहोचवते. त्यानंतर आम्ही मंदिराच्या पायथ्याजवळ नारळ फोडून घेतला. तर मंदिराच्या खालच्या भागी जेवणाची सोय केली आहे. यानंतर आम्ही पुंदीला यायला निघालो. येत असताना आम्ही सावळजमध्ये प्रसिद्ध असलेला वडापाव आम्ही खायला घेतला. तर सावळजमध्ये खूप छान वडापाव मिळतो, तो आम्ही गाडीमध्येच फस्त केला. तर आम्ही येत असताना अंजनीमध्ये आम्हाला श्री आराराबा यांचे स्मारक पाहायला मिळाले. यानंतर आम्ही घरी पोहोचलो. आम्ही जेवण केलं. त्यानंतर मामा मामींची जाण्याची वेळ झाली. दीदीने हळदी कुंकू लावले. मामा मामी जात असल्याने मामींना त्यानंतर ते लगेचच जायला निघाले.
Bye bye bye.
तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर इथेपर्यंत आलाय तर सबस्क्राईब करायला विसरू नका.